नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. मी Madhuri bhore या नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करते. माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्रायबर आणि शेअर नक्की करा. चला तर मग आज मस्त चुलीवरच्या भाकरीचा बेत आहे. चला तर तुम्हाला दाखवणार आहे मी तर आज कशा करते मी आम्ही आमच्या गावाकडच्या भाकरी. तर चला, पण अगोदर दाखव तुम्हाला आमचा हिरवागार कसा भा घास झालेला आहे ना, भारी झालेला आहे ना.
तो गुरासाठी असतो.
तर चला बघा, इथे मी नेमकेच सर्व भांडे आणून ठेवलेले आहे ना. <laughs> अशी तिथं जे आपलं हे बेंड, ते बेंडाला अशी नळी लावलेली आहे आणि पाणी आपल्या ड्राममध्ये भरून ठेवलेलं आहे की आपल्याला वापरायला त्याला काम येतं. आणि इकडे पण एक टाकीने असं भांडे भरून ठेवलेले आहेत. सुरे खाली पाणीच देणं सुरू आहे, त्यामुळं आता इथं नळीनं असं पाणी भरणं सुरू आहे. आणि हे बघा मक्का, ही मका कडूळ आहे, आपण गुरांसाठी टाकलेली आहे, म्हणजे उन्हाळ्यात त्यांना खाण्यासाठी. तर पण याच्यात बी असे भरपूर अशा आळ्या पडल्या आहेत. हे बघा, पानं खूप असे कतरलेले आहे आळीनं. तर हे बघा ना कशी घाण करून ठेवलेली आहे. हिच्यावर तरी दोनदा औषध मारलेलं आहे. आणि घास बघा इकडून हिरवीगार झालेला आहे घास पण. खूप छान व्ह्यू आहे शेतातला. किती पण राग असला तरी आणि शेतात नुसतं एक फेरफटका मारला तर भारी वाटतं, कारण की मन प्रसन्न वाटतं ना. आता तर सांजवेळ झालेली आहे बघा, सूर्यनारायण इकडे दिसत असेल तुम्हाला. चाल, आणि तसेच आज आहे ना पाणी पुरत नाही म्हणा आपल्याला, पण तरी पण एक टप्पा आता ह्या साईडने तर काही पाणी दिलं जात नाही हरभऱ्याला. आणि समजा हलकी जमीन आहे तर हरभरे नाही हे झालेले ना. आज इकडे हे लावलेले आहे स्प्रिंकलर, एक टप्पा हरभऱ्यावरती. हे बघा दिसत असेल तुम्हाला कसं आहे. तेवढं एक पाणी दिलं तर मग हे होईल. इकडचं वाळलेलं आहे, पण इकडं थोडीफार जमीन चांगली ना आणि फुलं लागलेली म्हणून आपले कारभारी पाटील आणि आम्ही एक प टप्पा जोडून दिलेला आहे. अशी फुलं लागलेली हरभऱ्याला. हे बघा, मी आंतरपीक म्हणून मस्तपैकी त्याच्यात का लावली कोथिंबीर लावली होती का नाही. हे बघा, हे झाड हे जवळ असल्यामुळे मी त्याची ने कोथिंबीर अशी बुडा खेटून तो म्हणजे नेत होते आणि त्याला फुलं आलेली, अशी फुलं येतात कोथिंबीरीला. नंतर मग त्याचे धान्यात रूपांतर होते. आणि मोहरीची झाडाला बी फुलं आलेले बरं का हरभऱ्याला त्याला.